चुलताच निघाला हैवान, 3 वर्षाच्या पुतणीवर केला लैंगिक अत्याचार. धुळे जिल्ह्यात 3 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडली असून चुलत काकानेच नात्याला काळीमा फासल्याची घटना घडली आहे. ऐन नवरात्रीत स्त्रीशक्तीचा जागर करत कुमारींची पूजा केली जात असतानाच दुसरीकडे 3 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा चुलत काकाच हैवान झाला. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपी मयूर माळीवर फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चात मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग होता. सोनगीर पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ आरोपी मयूर माळीला अटक केली आहे. नवरात्र उत्सवात देवीची पूजा अर्चा केली जाते, पण याच नवरात्र उत्सवात काकानेच पुतणीचे लचके तोडले आहेत. या प्रकरणी पीडितेच्या आईने सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रारीत नमूद केलं की सायंकाळच्या सुमारास एक दूधवाला आला असता सासू दूध घेण्यासाठी गेल्या तेव्हा माझी 3 वर्षाची मुलगी देखील गेली होती. थोड्या वेळानंतर सासूबाई घरात आल्या तेव्हा त्यांनी मुलीबाबत विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की चुलत काका मयूर माळी आला होता, तो तिला खेळविण्यासाठी त्याच्या घरी घेऊन गेला होता. थोड्या वेळानंतर ती घरी आली. रात्री झोपण्याची तयारी करताना लहान पीडिता मुलगी रडू लागली होती. तेव्हा काय झालं असं विचारलं तेव्हा तिचं गुप्तांग दुखू लागलं होतं. लहान मुलीने रडत घडलेला सर्व प्रकार सांगितला. शेजारीच राहणाऱ्या नराधम चुलत काकाने त्याच्या घरी नेलं आणि आतून कडी लावली. बाहेर एक बाबा आला आहे असं त्यानं तिला सांगितलं. त्यानंतर तिच्यावर जबरदस्ती केली. त्यानंतर चिमुकलीने घडलेला हा सर्व प्रकार सांगितला. हे संपूर्ण प्रकरण ऐकून कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर पीडितेची आई पोलीस ठाण्यात गेली आणि तिथे तक्रार नोंदवली. सोनगिरात अवघ्या 3 वर्षीय चिमुरडीवर चुलत काकाने बलात्कार केल्याची घटना घडल्यानंतर सर्वत्र संताप उसळला आहे. संतप्त सोनगीर ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढून नराधम काकाला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली. या मोर्चात सोनगीर ग्रामस्थांसह जिल्हाभरातील राजकीय पक्षांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा सोनगीर पोलीस ठाण्यावर धडकल्यानंतर PI Tushar Deore यांना निवेदन देण्यात आले.
पत्रकार बांधवांनी मला फोन केला की ताई, अशी अशी घटना आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे आणि संबंधित संबंधित कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे. तातडीने आम्ही आमच्या 4-5 सहकारी महिला तिथे गेलो आणि मीडियाच्या माध्यमाने हे प्रकरण उचलण्यात आलं. या प्रकरणाचं सर्व श्रेय जे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता गोळा झालेली आहे हे सर्वप्रथम मीडियाला जातं. आणि दुसरं असं दादा, हे दुर्भाग्यपूर्ण घटना वाढण्याचे कारण असे आहे की मी आदरणीय देशाचे, सॉरी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो, दुसरे लोक येतात, ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉईंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक अर्धी निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात. तरी आपण सरकारला विनंतीच करू की सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा. ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत, माझी तर विनंती आहे शासनाला, लाखो करोडो सह्या गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे, ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती, ही जनसंख्या लाखो करोडोच्या वटीने सह्या गोळा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नस्त नाबूत होणार नाही. आणि असे कृत्य आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते, त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की ही दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्या पेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नस्त नाबूत केलंच पाहिजे.